ichalkaranji पालिका आयुक्तांच्या खुर्चीवरून आता वाद झालाय. दोन पालिका आयुक्तांनी पदभार स्वीकारलेला आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनीही पदभार स्वीकारलाय, तर आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांच्याकडे सुद्धा पदभार देण्यात आलेला आहे. दोन खुर्च्या लावून त्यांनी कामकाज सुरू केलेलं आहे. आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांच्याकडून बदलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर आपण पाहतोय ही महत्त्वाची दृश्य. ichalkaranji पालिका आयुक्तांच्या खुर्चीवरून आता वाद झालेला आहे. दोन पालिका आयुक्तांनी पदभार स्वीकारलेला आहे. दोन खुर्च्या लावून त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी सुद्धा पदभार स्वीकारलेला आहे. त्याचबरोबर आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांच्याकडे सुद्धा पदभार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, काय नेमकं प्रकरण आहे? दोघांकडे पदभार देण्यात आलेला आहे, दोघांनी सुद्धा पदभार स्वीकारला आणि कामाला सुरुवात केलेली आहे.
राज्य शासन आणि महापालिकेचा अजब कारभार आज ichalkaranji परिसरात पाहायला मिळाला. इचलकरंजीचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. या बदलीला ओमप्रकाश दिवटे यांनी स्थगिती आणलेली आहे. आज ते स्वतः पदभार स्वीकारणार होते, मात्र त्याचवेळी पल्लवी पाटील यांना देखील आयुक्तपदाची सूत्र सोपवण्यात आली आणि त्याही आज आपल्या कार्यालयामध्ये पदभार स्वीकारण्यासाठी आले होते. दोघेही एकाच वेळी दहा वाजता कार्यालयात आल्यामुळं एकच गोंधळ उडाला. आयुक्तांच्या केबिन केबिनमध्ये एकच खुर्ची होती, त्यामुळे आता या खुर्चीवर बसणार कोण आणि कारभार करणार कोण हा प्रश्न निर्माण झाला होता. यावेळी ओमप्रकाश दिवटे आणि पल्लवी पाटील यांच्यामध्ये सुरुवातीला चर्चा झाली आणि या चर्चेचं रूपांतर शाब्दिक चकमकीत झालं, थोडा वाद झाला, पण पदभार मी स्वीकारणार अशा दोघांची ही भूमिका होती, त्यामुळं महापालिकेमध्ये एकच गोंधळ उडाला. शेवटी दोन खुर्च्या ठेवून महापालिकेच्या आयुक्त केबिनमध्ये दोघांनी सुद्धा पदभार स्वीकारला.
अगदी हा
कालांतराने वरिष्ठांना फोन करून पल्लवी पाटील यांनी आता आपली खुर्ची रिकामी केलेली आहे आणि त्या आता
अगदीच धन्यवाद रणजित माजगावकर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय अजब कारभार हा महापालिकेचा आहे. दोन खुर्च्या लावून कामकाजाला सुरुवात झालेली आहे.